खासदार व आमदार निधीतून कामे मिळवून देण्याच्या बहाण्यानं छत्रपती संभाजीनगर शहरातील एका व्यक्तीला तीन जणांनी छप्पन्न लाख अडतीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा गंडा घातला असून या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुषार कृष्णलाल बासनीवाल यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्याच परिचयाचे असलेले भारत राजू शेंडगे, ज्योतिका पवार आणि अश्विन जाधव यांनी तुषार यास असे भासवले की आमच्या खूप मोठ्या ओळखी आहेत, तुम्हाला खूप मोठे सरकारी कामे मिळतात, तुला पण आम्ही खासदार आणि आमदार निधीतून कामे मिळवून देऊ शकतो, यासाठी तुम्हाला सुरुवातीला थोडा खर्च करावा लागेल. या तिघांच्या असल्या भूलथापाला बळी पडत तुषार यांनी या तिघांना रोख स्वरूपात त्रेचाळीस लाख पंच्याण्णव हजार चारशे पन्नास रुपये तर ऑनलाईन वेगवेगळ्या क्यू आर कोडवर बारा लाख त्रेचाळीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये पाठवले. बरेच दिवस उलटून देखील आपल्याला काम न मिळाल्यामुळे तुषार यांनी या तिघांकडे जाब विचारला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तर आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं कळताच तुषार यांनी वेदांतनगर पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. तर पोलिसांनी देखील त्यांच्या कारवाईची तर पोलिसांनी देखील त्यांच्या तक्रारीची दखल घेत भारत राजू शेंडगे, ज्योतिका पवार आणि अश्विन जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव सुपे यांच्याकडे सोपवण्यात आलाय.
जे आहे एक तुषार कृष्णालाल बासनीवाल म्हणून वय छत्तीस वर्ष आहे, राहणार पदमपुरा, हे आले होते फिर्याद द्यायला. तर त्यांनी सांगितलं की दोन हजार एकवीसमध्ये त्यांची जी ओळख आहे भारत श भारत राजू शेंडगे या व्यक्तीशी ओळख झाली आणि त्याने त्याला माहीत होतं की ह्यांच्याकडे जे आहे न याचा सुपरवायझरचा जे आहे ना बांधकाम सुपरवायझरचा परवाना आहे वगैरे म्हणून. तर त्यामुळे त्याने त्यांना सांगितलं की तुम्हाला जे आहे खासदार निधीतून, आमदार निधीतून कामं वगैरे देण्याचा देण्याचं मी तुम्हाला हे करू शकेल, तर त्यासाठी काही खर्च करावा लागेल म्हणून. तर मग सदर व्यक्तीने जे आहे तर त्याला वेळोवेळी अशा पद्धतीने सांगून मी तुम्हाला हे काम मिळवून देतो, ते काम मिळवून देतो असं सांगून सांगून त्याच्याकडून काही वेळेस रोख रक्कम, काही वेळेस जे आहे तर ऑनलाईन रक्कम अशा पद्धतीने जी आहे छप्पन लाख अडतीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये जे आहे दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत उकळलेले आहेत. तर अशा पद्धतीची फिर्याद सदरच्या व्यक्तींनी दिल्याने आपण जे आहे आर्थिक फसवणुकीचा गुन्हा बी एन एस कलम एकसष्ट दोन, तीनशे सोळा, तीनशे अठरा आणि तीन पाच बी एन एस यानुसार आपण दाखल केलेला आहे. यामध्ये तीन आरोपी आपण केलेले आहे. एक ज्योती पवार म्हणून आहे, दुसरं अश्विन जाधव म्हणून आहेत आणि हा पहिला फिर्याद आरोपी जो आहे भारत राजू शेंडगे, अशा तीन व्यक्तीला त्याच्यामध्ये आपण आरोपी केलेले आहे.
मॅडम, आरोपी अरेस्ट केलेले का?
हो, आज आरोपी अरेस्ट करण्याची तजवीज ठेवली आहे.